सांगलीचे शोले स्टाईल सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी रस्त्यावरील स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली आहे या मोहिमेअंतर्गत शुक्रवारी रात्री त्यांनी बालाजी मिल रोडवरील पाच स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारत वाहनधारकांना स्पीड ब्रेकर ची माहिती करून दिली आहे विशेष म्हणजे दीपक चव्हाण यांनी स्वखर्चातून हे अभियान सुरू केले आहे सांगली मिरजेमध्ये सध्या रस्त्यांची कामं सुरू आहेत अनेक ठिकाणी हॉट मिक्स रस्ते झाल्याने वाहनांच्या गतीमध्ये वाढ झाली आहे यामुळे अनेक ठिकाणी वाहनधारकांना न दिसणाऱ्या पद्धतीने बनवण्यात आले आहेत हे स्पीड ब्रेकर जरी महत्वाचे असले तरी ते हे महत्वाचे आहे मात्र अनेक स्पीड ब्रेकर न दिस असल्याने अनेक ठिकाणी अपघात झाल्याच्या घटना घडत आहेत त्यामुळे अशा न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारले तर अपघात टाळता येतील या उद्देशाने समाजसेवक दीपक चव्हाण यांनी स्पीड पट्टे मारण्याची मोहीम केली आहे नमस्कार मी शोले स्टाईल पत्रकार दीपक चव्हाण आणि आज सांगली मिरज सुपार शहरामध्ये रस्ते होत आहेत विकास होतोय हे जरी मान्य असलं तरी आता रस्ते झाल्यामुळं गाड्यांचं स्पीडसुद्धा वाढलेला आहे वाहनांचा स्पीड दुप्पट वाढलेला आहे नको त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर केल्यामुळं अनेक घटना ह्या अपघाताच्या घडत आहेत आणि स्पीड ब्रेकर नसल्यामुळं असल्यामुळं ते स्पीड ब्रेकर दिसत नाहीत लोकांना दुचाकी ना दिसत नाहीत त्यामुळे अनेक अपघातसुद्धा वेगवेगळ्या मार्गावर घडत आहेत सध्या मी बालाजी मिल रोडवर हो आहे त्या ठिकाणी नगरसेवक मुन्ना यांच्या घरापासून ते कनुबाई देसाई मार्ग या पूर्ण रस्त्यावर जवळजवळ सहा ते सात ठिकाणी स्पीड ब्रेकर आहेत तीन चार खड्डे आहेत आणि हे खड्डे चुकवण्याच्या नादात अनेक अपघात सुद्धा या रोडला झालेले आहेत आणि हे आता टाळण्यासाठी एक सामाजिक कार्यकर्ता आणि एक छोले स्टाईल पत्रकार जी समाजाचं भान असणारा एक पत्रकार म्हणून मी काम करतोय आणि आज तो खर्चनं या रस्त्यावर ज्या ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहेत जे लोकांना दिसत नाहीत कारण त्यावर पट्टे नाही आहेत तर अशा स्पीड पट्टे मारण्याचं काम मी हाती घेतलेलं आहे विशेष म्हणजे कुठल्याही कुणाची मदत नाही करता मी स्वतः एक सामाजिक भान राखून हे काम सुरू केलेलं आहे आणि आज आजपासून माझ्या अभियानाची सुरुवात झालेली आहे जिथं जिथं स्पीड ब्रेकर दिसतील जिथं पट्टे नाही आहेत तिथं मात्र पट्टे मारण्याचं काम मी आजपासून हाती घेतलेलं आहे आज या रोडवरील चार ते पाच स्पीड ब्रेकरला मी पट्टे मारलेले आहेत आणि इथं पाऊस असता हा जो खड्डा आहे या खड्ड्यामुळे अपघात घडायचे आणि हा में या खड्ड्याला सुद्धा मी बॉर्डर केलेली आहे जेणेकरून येणार जाणाऱ्या सर्वांना हा खड्डा आणि हा स्पीड ब्रेकर दिसावा जेणेकरून अपघात टाळता येतील हा एकमेव उद्देश या मागचा आहे तरी सुद्धा प्रशासनानं याबाबतीत जागरूकपणे दखल घ्यावी जिथे तू स्पीड ब्रेकर आहे तिथे तू हा पट्टे मारणं हे गरजेचं आहे हे दाखवून देण्यासाठीच मी एक प्रातिनिधिक अभियान हाती घेतलेला आहे दररोज रात्री दहा ते दहा नंतर माझं हे अभियान वेगवेगळ्या रस्त्यांवर आपल्याला पाहायला मिळेल आज त्याची सुरुवात झालेली आहे आणि या सामाजिक कार्यकर्ते सर्व या उपक्रमाला माझ्या प्रतिसाद नागरिक प्रतिसाद देत आहेत प्रवासी प्रतिसाद वाहनधारक प्रतिसाद देत आहेत पण हे प्रतिसाद क्षणिक आहे कारण त्यांच्या जीवाला कुठेही धोका होऊ नये इजा होऊ नये यासाठी मी हा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय युट्यूब वर सर्च करा तिसरा डोळा तिसरा डोळा चॅनल ला सबस्क्राईब करा